सुटला गाडी क्रमांक 31 सुटला आणि 31 मध्ये 4 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये लढत लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
31 ते 40च्या पावत्या आहेत का पिवळ्या पावत्या तिथं? दे इकडं.
ए बाहेर नाही या.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या, मधनं अजिबात कोणी यायचं नाही.
शेवटच्या क्षणाला या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला, कॅमेरामध्ये कैद झाला. व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन पंच निकाल देत आहेत. तत्पूर्वी 32 लावून घ्या.
वळवा 32 वळवा.
हात पलीकडे यांना, यांना ट्रॉफी द्या ना, गट पास विजेती. हे गावाले नाना, हे गावाले का उभे राहिले तिथं स्क्रीन पुढं?